Audio Jungle. Audio Jungle.
Shirpur तालुक्यातील ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका अध्यक्ष दीपक भिला वाडेले यांच्यावर टेकवाडे गावातील शेषनाग बाबा मंदिर विटंबना प्रकरणी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. या अन्यायकारक आरोप व तपासातील गंभीर अनियमितता या विरोधात न्याय मिळावा, तसेच या प्रकरणाची खऱ्या अर्थाने चौकशी करून न्याय मिळावा या मागणीसाठी त्यांनी धुळे येथे क्युमॅन क्लबजवळ अन्नत्याग उपोषण आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचा सहावा दिवस होता. त्या दरम्यान प्रशासनाने साधी दखलही घेतली नाही. दरम्यान दीपक वाडीले यांची प्रकृती गंभीर झाली आहे. या प्रकरणाची प्रशासनाने दखल घेऊन न्याय द्यावा, अन्यथा आत्मदहन करण्याचा निर्णय दीपक वाडीले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना जाहीर केला. टेकवाडे गावात दिनांक बावीस मार्च रोजी हा प्रकार घडला. खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात दीपक वाडीले यांनी विविध शासकीय यंत्रणांकडे पोलीस प्रशासनापासून ते पंतप्रधान कार्यालयापर्यंत अनेक तक्रारी केल्यात, परंतु तक्रारींची साधी दखलही घेण्यात आली नाही. म्हणून त्यांनी दिनांक चौदा ऑगस्टपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचा सहावा दिवस होता. त्यांची प्रकृती अतिशय गंभीर झालेली आहे, तरी प्रशासनाने दखल घेण्यात यावी व या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी व न्याय मिळावा, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा आंदोलनकर्ते दीपक वाडीले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला. यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर मोहिते यांच्यासह किशोर बोरसे, विशाल वाघ, महिला जिल्हाध्यक्षा अनिताताई सोनोने आदी पदाधिकारी उपस्थित होते.
माझे नाव दीपक भिला वाडिले, मी टेकवाडे गावाचा रहिवासी आहे. तर मी सा मला आज उपोषणाला, अन्नत्याग उपोषणाला सहावा दिवस आहे. तर या उपोषणा संदर्भात आजपर्यंत कुठल्याही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही आहे. तर माझ्यावर बावीस मार्च रोजी विटंबनेचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्यासंदर्भात मी शिरपूर पोलीस स्टेशनपासून ते नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत एकूण पंच्याण्णव ते शहाण्णव शहाण्णव अर्ज दिलेले आहेत, परंतु त्या अर्जांची आजपर्यंत कुठली दखल घेतली गेलेली नाही आहे. तर त्या खोट्या गुन्हा दाखल करण्यामागे जे मूळ कारण आहे, ते जे मंदिर आहे त्या मंदिरावर स्पष्ट शब्दात असं लिहिलेलं होतं की श्री यांनी मंदिरात प्रवेश करू नये. त्या शब्दाला, त्या त्या वाक्याला माझा विरोध होता. त्यानंतर त्या मंदिराच्या नावाने बनावटी पावत्या देऊन लोकांचे आर्थिक शोषण करत होते, या गोष्टीला माझा विरोध होता. म्हणून त्यांनी हा खोटा गुन्हा माझ्यावर नोंद करून मला वैयक्तिक त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सदर गुन्ह्याची सखोल चौकशी होऊन जे तपास अधिकारी आहेत ते बदलण्यात यावे आणि नवीन तपास अधिकाऱ्याकडून तो तपास विशेष समितीमार्फत करून मला न्याय देण्यात यावा, हीच माझी मागणी आहे.
अ, मी धुळे येथे जेल रोडवर प्लुमॅन क्लब इथं अ, अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे. अ, तरी शासन प्रशासनाने मला कुठली दखल घेतलेली नाही आहे. तर अ, जर प्रशासन दखल घेत नसेल तर शेवटी मला आत्मदहन करण्याचा किंवा आत्महत्या करण्याचा वेळ येईल. अशी वेळ येऊ नये म्हणून प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी हीच माझी विनंती आहे.